नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात आज सव्वीस जून दोन हजार चोवीस पाऊस कसा असणार, राज्यामध्ये आज पाऊस आगमन करेल का? शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्रश्न होता मित्रांनो. आजपासून राज्याच्या बहुतांश भागामध्ये पाऊस जोरदार आगमन करत आहे. सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेले तीन ते चार दिवस राज्यातून पाऊस गायब झाल्याची चर्चा सगळीकडे पाहायला मिळतोय, परंतु आज राज्याच्या बहुतांश भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, परंतु हा पाऊस विरळ स्वरूपात असेल. दक्षिण कोकणामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड याही जिल्ह्यामध्ये पाऊस अपेक्षित आहे आज. परंतु महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये हा पाऊस विरळ स्वरूपात मात्र काही ठिकाणी असेल, काही ठिकाणी नसेल. मात्र सोलापूर, लातूर, नांदेड, नगर, संभाजीनगर, धाराशिवच्या काही भागामध्ये हा पाऊस मुसळधार स्वरूपात बरसेल. संपूर्ण तालुक्यात हा पाऊस नसणार आहे मित्रांनो. म्हणजे अजूनही मान्सूनला पोषक वातावरण बनतं आहे. चंद्रपूर, कापशी, त्यानंतर इकडे गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया याही भागापर्यंत हा पाऊस अतिशय जोरदार आज येणार आहे, कारण की बंगालच्या उपसागरावरून महाराष्ट्राकडे तीव्र स्वरूपाचे ढग आज येत आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा या भागावरती आज जोरदार ते अतिजोरदार वादळी वारा, विजांचा कडकडाट होऊ शकतोय. त्यानंतर रात्री उशिरा पाहिलं तर इकडे जळगाव, शेगाव, अमरावती, नंदुरबार, बुलढाणा या उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील हा पाऊस दमदार प्रमाणात आगमन करेल. म्हणजे आजपासून पाऊस सक्रिय होतोय मित्रांनो. धन्यवाद.